ठाकरेंच्या उमेदवारासाठी जयंत पाटील मैदानात, भाजपावर केला हल्लाबोल. लोकसभा निवडणुकीची राज्यात जोरदार तयारी सुरू आहे. महाविकास आघाडीने गुढीपाडव्या दिवशी एकत्रित पत्रकार परिषद घेत राज्यातील अठ्ठेचाळीस उमेदवारांची यादी जाहीर केली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू केलेला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील ठाकरे गटाच्या उमेदवारासाठी मैदानात उतरलेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाला सोडण्यात आलाय. या मतदारसंघात ठाकरे गटाने माजी आमदार सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली आहे. माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. यावेळी कार्यकर्त्यांना पाटील यांनी प्रचाराबाबत सूचना दिल्या. यावेळी जयंत पाटील यांनी भाजपावर जोरदार टीका केली. आपल्या मतदारसंघात आपल्या शेवटच्या मतदारापर्यंत कसं पोहोचता येईल हे पाहिलं पाहिजे. आपल्या बूथवरील मतदानाचा अभ्यास करा. आपल्या बूथवरील नवा उमेदवार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आहे. आपल्या उमेदवारासाठी सगळ्यांनी काम करायचं आहे. तुमच्या घरी कोण चहा घेऊन गेलं असले प्रकार मला चालणार नाहीत. म्हणजे ते आले, घरात बसले, आम्ही काय करू, तसला धंदा जरा बंद करा, असा सज्जड दम जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिलेला आहे. जयंत पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीची ही रंगीत तालीम आहे. आपल्या बूथवर प्लस मतदान झालंच पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करा. काँग्रेसने काढलेल्या जाहीरनाम्यात अनेक चांगल्या घोषणा केलेल्या आहेत, त्या मतदारांना पटवून सांगा. आज आपल्या देशात अन्नधान्यावरही टॅक्स लागू ला द्यावा लागतो. परवा लाईट बिल वाढलं, जी एस टी अठरा टक्के आहे. देशावर कर्ज दोनशे दहा लाख कोटी रुपयांचं आहे. मनमोहन सिंग यांच्या काळात हेच कर्ज छप्पन्न लाख कोटी होते. ते कर्ज फेडण्यासाठी निवडणुकीनंतर अठरा ते एकवीस टक्के केले तर आश्चर्य वाटणार नाही, असा टोला जयंत पाटील यांनी भाजपला केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.